नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व रिक्षा टॅक्सी चालकांनी ज्यांना कोणाला रिक्षाची परमिट काढायची आहे, टॅक्सीची काढायची आहे, त्यांनी परमिट काढा. परमिट अजून कुठली बंद झालेली नाही आणि हा स्वयंरोजगार आहे. आता कुठलं काम नाही, धंदा नाही आणि रिक्षा टॅक्सी चालवून आपणाला कामधंदा लागेपर्यंत व्यवसाय करता येतो. आणि परवाना हा प्रत्येकानं एक पाळी त्या गाडीची आपण चालवायची असते, दुसऱ्या कोणाला गहाण ठेवता येत नाही अथवा दुसऱ्याला कोणाला विकता येत नाही. जर तसा निदर्शनास आलं तर तो परवाना हा कॅन्सल होतो, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. तर आता परमिट चालू आहे. आता मुंबईतली, ठाण्यातली जर अवस्था सांगायची म्हणलं तर इथं मराठी लोकांचं रिक्षात आता काही वर्चस्व राहिलेलं नाही. 90%च्या पुढं हिंदी भाषिकच आहे. तर मी एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहे. मराठी रिक्षा टॅक्सी चालकांनी रिक्षा टॅक्सीची परमिट काढा. हा स्वयंरोजगार आहे, स्थानिकांच्यासाठी हा व्यवसाय आहे. कामधंदा लागेपर्यंत तुम्ही रिक्षा टॅक्सी चालवून आपणाला व्यवसाय करा. त्याच्यामुळं मराठी लोकांची टक्केवारी बी वाढेल, व्यवसायही सुधरेल. आणि आता लवकरच धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळ हे चालू होणार आहे. ह्याच्यात मराठी रिक्षा टॅक्सीवाल्यांना मोठी संधी मिळणार आहे. त्यालासुद्धा काही नियम आहेत. त्या मंडळाची मंजुरी झालेली आहे. सर्व प्रक्रिया आता होत आलेली आहे. लवकरच त्या मंडळाचं कामकाज चालू होईल, हे मात्र कोणी विसरू नका. आणि त्या मंडळाच्या माध्यमातून तुम्हाला शासनाच्या काही योजनांचा लाभ मिळेल आणि त्यातूनच एक ह्या व्यवसायाला वलय येईल. तर सर्व मराठी रिक्षा टॅक्सीवाले ज्यांना रिक्षाची परमिट काढायची आहे, टॅक्सीची काढायची आहे, त्यांनी काढा आणि आपला स्वयंरोजगार करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.